सभापती महोदय, सन्मान्य सदस्य मनीषाताईंनी जो मुद्दा कबूतरखान्याचा इथे काढला, मुंबई महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये एकावन्न कबूतरखाने आहेत आणि ते एकावन्न कबूतरखाने जे आहेत त्याच्यामध्ये कबुतरांमध्ये आपण अवेअरनेस क्रिएट करू शकत नाही, त्यांच्यामध्ये जनजागृती करू शकत नाही. ऐका ना भाई, हा अवेअरनेस माणसांमध्ये निर्माण केला पाहिजे. ताईंनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की एका ठिकाणी तर आमच्याकडे महानगरपालिकेकडे पुरावे आहेत की आतापर्यंत आपल्याला माहिती होतं की कबुतरं फक्त दाणे खातात, तर पिझ्झा खाणारी कबुतरं देखील गिरगाव चौपाटीला होती, पिझ्झा खाणारी, बर्गर खाणारी. पण तिथं न्यायालयाने निकाल दिला की त्या ठिकाणी जी डेव्हलपमेंट होते त्यासाठी तो कबुतरखाना बंद करा. दादरचा कबुतरखाना देखील दोन वर्ष बंद केलेला होता. त्याच्यानंतर दादर कबुतरखान्याच्या समोर जी बिल्डिंग आहे त्यांच्या ट्रस्टींची एक कमिटी नेमण्यात आली होती, त्याचे अध्यक्ष वॉर्डाचे अध्यक्ष केले होते आणि जर कोण दाणे टाकायला आले तर त्यांच्यामध्ये बाई मगाशी म्हटलं की त्यांच्यामध्ये जनजागृती करायची की हे दाणे टाकल्यानंतर कबुतरं इथं येतात आणि कबुतरांच्या विष्ठेमुळं श्वसनाचे त्रास होतात. पण हे दोन वर्ष चाललं, पण आता पुन्हा एकदा इथं कबुतरखाना तयार झालेला आहे. महानगरपालिकेला पूर्वीच बैठक घेऊन अशा पद्धतीचे कबुतरखाने बंद करण्याचे निर्देश दिलेले होते, परंतु हे जे प्रामाणिक आहे उत्तर आहे ते कबुतरखाने असे बंद होत नाहीत. ज्या ज्या ठिकाणी ताईंनी जसं सांगितलं की धान्य टाकल्यानंतर ती कबुतरं परत परत येतात आणि अवेअरनेसचा प्रोग्राम देखील आता महानगरपालिकेनं प्लॅन केलेला आहे. आता तो अवेअरनेस प्रोग्राम झाल्यानंतर तरी कबुतरखाने बंद होतात का हे आपल्याला बघावं लागेल.
चित्रदैवत.